सर्वप्रथम सर्व समाजांना जय शिवराय. आज संघर्ष योद्धा किंगमेकर सन्माननीय मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. तरी एक गेंड्याच्या कातडी सरकार दादाच्या उपोषणाची दखल घेताना दिसत नाही आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी या सरकारचा जाहीर आणि तीव्र शब्दात निषेध करतो. या सरकारला वाटायचं की काय मराठी एकत्र येत नाही, यांच्यानं काय होत नाही, परंतु मराठे एकत्र येत नाही, मराठे एकत्र आले सन्माननीय मनोज जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये. एकत्र येऊन आम्ही काय करू शकतो हे देखील लोकसभेत आम्ही दाखवून दिलेलं आहे. खरी मतदानाची ताकद यांना दाखवून दिलेली आहे. जर आता सरकारने पुन्हा जर हलक्यात घेतलं मराठ्यांना तर आता सरकारचे उमेदवार पडणं सोडून द्या, सरकारच्या उमेदवार डिपॉझिट पण राहणार नाही, डिपॉझिटसुद्धा जप्त होईल, त्याला कोणीच मतदान करणार नाही. आणि 288चे 288 उमेदवार जरांगे पाटील जे सांगतील ते उमेदवार निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे.
मग आता जे निवडणुकीत खासदार झाले, जे निवडून आले, ते संसदेमध्ये आवाज उठवतील असं वाटतं का तुम्हाला?
नक्कीच निवडून ते, कारण बजरंगप्पा सोनवणे असतील, बंडू जाधव असतील, यांनी स्वतः कबूल केलेलं आहे. आम्ही जे निवडून आलेलो आहे यामध्ये 100% जरांगे फॅक्टर चाललेलं आहे आणि जरांगे दादामुळंच, संघर्षोद्यामुळंच, आणि म्हणून आम्ही त्यांना या निवडणुकीनंतर मी तरी त्यांना किंग मेकर म्हणण्याला सुरुवात केलेली आहे. ते किंग मेकर आहेत, त्यामुळं आता सरकारने हलक्यात घेऊ नये आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे तात्काळ सगळे सोऱ्याची अंमलबजावणी यांनी करावी.
मग जो आपला जो लढा होता तो केंद्रासोबत नसून राज्यासोबत होता असं सुद्धा जरांगे पाटील म्हणले होते.
हा बोलले होते ना ते, त्यांनी जी निर्णायक बैठक ज्या ठिकाणी मराठ्यांची 1.5 कोटीची ऐतिहासिक सभा ज्या ठिकाणी झाली होती त्याच ठिकाणी लोकसभेच्या अनुषंगाने निर्णायक बैठक घेण्यात आली होती. त्याच दादा बोलले होते की आपला लढा हा राज्याशी संबंधित आहे, दिल्लीशी आपलं भांडण नाही. परंतु जो रोष आहे सर्वसामान्य लोकात, याच ठिकाणी आमच्या आया बहिणीवर काठ्या उचलल्या गेल्या, डोकं फोडलं गेलं, त्याचा रोष लोकांमध्ये होता, लोकांना तो दाखवून दिलेला आहे.
मग आता विधानसभेमध्ये काय परिणाम होईल?
विधानसभेत 100% परिणाम होईल. दादांनी सांगितल्याप्रमाणे 18 पगड आणि 12 बलुतेदार सगळे लोक दादा उभे करणार आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक, ज्या मतदारसंघात एखाद्या SCचं प्राबल्य असेल, त्याचं चांगलं संघटन कौशल्य असेल, दादा त्याला उमेदवार देतील. सगळ्या 18 पगड जातीला सोबत घेऊन दादा 288 उमेदवार उभा करतील.
म्हणजे एक सरकारला एक मोठा झटका बसू शकतो.
सरकार आमचंच येईल, कोणतं सरकार? जरांगे पाटील सरकार राहणार. जसं हे म्हणते का मोदी सरकार, आता मोदी बिदी काही नाही, आता जरांगे पाटील सरकार राहणार. जरांगे पाटील सरकार, हा आमचा मुख्यमंत्री, आमचा गृहमंत्री, आमचाच आरोग्यमंत्री, आमचा क्रीडामंत्री, सगळं आमचं राहणार.
आणि मग सगळे
हा
पाटील म्हणाले की 7 उपमुख्यमंत्री
100% दादांनी ठरवलं 100% होणार. हा,
सगळे प्रश्न मार्गी लागतील असं समजायचं.
मग आता सत्ता आमच्या हातामध्ये, आम्हीच करणार ना सगळं. सत्ता आमच्या हातात जी आहे.
आता सरकारने कशा पद्धतीची पावलं उचलली पाहिजे, कारण आज पाचवा दिवस चालू आहे, खालावत चालली आहे, काय
हे बघा, मी जबाबदारीने बोलतो, गेल्या अनेक दिवसांपासून हा लढा सुरू आहे आणि जरांगे पाटलाची जी मागणी आहे भारतीय संविधानाला धरून, आणि ही मागणी कायद्या चौकटीच्या आतमधली आहे. इथं मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं आणि मराठवाड्यामध्ये सगळ्या आमच्या नोंदी या कुणबीच्या नोंदी होत्या, परंतु काही कालांतराने त्या नोंदी खोडल्या गेल्या. तुकाराम महाराज या भागामध्ये आमचा उल्लेख आहे, बरे झाले देवा कुणबी केले नाही तर दंबेचे असतो मेलो. आम्ही कुणबीच होतो. मराठा हा कुणबीच आहे आणि कुणबीला ऑलरेडी ओबीसीचं आरक्षण आहे. आम्ही काही वेगळं मागत नाही, घटनेच्या बाहेर जाऊन दादाचं मागणं नाही. ही जी मागणी आहे घटनेला अनुसरूनच आहे, घटनेला धरूनच आहे. त्यामुळं हे सरकार द्यायला काहीच हरकत नाही.
राज्यामध्ये सगळ्यात जास्त खासदार हे मराठा समाजाचे निवडून गेले, मग तरी सुद्धा आरक्षण का दिलं पाहिजे याबद्दल काय सांगा?
हा, आरक्षण का दिलं पाहिजे? आता आरक्षण का दिलं पाहिजे
म्हणजे समाज मागास ठरला नाही असं सुद्धा काही जण म्हणतात.
मी सांगतो. आरक्षण केव्हा मिळतं? ज्यावेळेस राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल असतो, जो समाज आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे त्या समाजाला आरक्षण दिलं जातं. आणि राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्पष्टपणे आहे, मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या हा मागासलेला समाज आहे, हे सिद्ध झालेलं आहे. हे मी सांगत नाही आहे, हा राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल सांगतो.
ओके, काय सांगाल पाचवा दिवस आज उपोषणाचा?
मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा योद्धा मराठा समाजाला आजपर्यंत लाभलेला नाही. असं एक नेतृत्व आम्हाला मिळालं होतं स्वर्गवासी अण्णासाहेब पाटलांच्या रूपाने. त्यांनी मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने शब्द दिला की मी हे करणार, त्या पद्धतीने अण्णासाहेब पाटलांनी सरकारला इशारा दिला होता की उद्या सकाळपर्यंत जर आरक्षण दिलं तर ठीक, नाही तर मी आत्मबलिदान देईल. आणि त्यांनी स्वतः बलिदान दिलं. त्यानंतर अण्णासाहेब जावळे पाटील गेले, देवदासजी वडजे गेले, विनायकजी मेटे गेले. मराठा समाजाला हा शाप लागलेला आहे बलिदानाचा. आमचे जवळजवळ 300 ते 400 तरुण हे मराठा आरक्षणासाठी बलिदान गेलेलं आहे. पण आमचा मनोज जरांगे पाटलाच्या रूपानं जे आम्हाला एक कोहिनूर हिरा मिळालेला आहे, आज 400 वर्षानंतर आज जे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं लोक काम करत होते, आपण इथं बघू शकता, इथं दलित बांधव, मुस्लिम बांधव, बंजारा बांधव, धनगर बांधव, 18 पगड जातीचे आणि 12 बलुतेदार लोक आज ह्या अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांच्यावर श्रद्धा असल्यामुळे येत आहे. काही काही बांडगुळं जे आहेत ते जे सोडलेले आहे मार्केटमध्ये, ते जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहे. काही समाजकंटक हे सोडण्यात आलेले आहे. सोशल मीडियावर काही लोकांना हायर करून त्यांना पगार दिला जात आहे की समजा काही जर मराठा आरक्षणाची पोस्ट आली तर त्याच्या खाली चुकीच्या कॉमेंट करायच्या. तुम्ही कॉमेंटमध्ये बघू शकता, ते लोक खाली कॉमेंटमध्ये इतक्या बेकार बेकार कॉमेंट, फक्त त्यांना रोज आणि पैसे दिलेले, कारण त्यांना काय जो रोज ठरवलेला असतो त्यांनी जर तशी विरोधात कमेंट केली नाही. आणि त्यांचे जे अकाउंट आहे तुम्ही जर बघितलं तर पर्सनल नावाचे नाही तर डमी अकाउंट त्यांनी केलेले आहे. मी सर्व मराठा समाज बांधवांना एक विनंती करू इच्छितो आणि इतर जाती धर्माच्या बांधवांना की हा जो आपण सर्व जाती धर्माचे बांधव आपण एकत्र झालेलो आहोत आणि मराठा समाज बांधवांना विशेष करून सांगतो की तुम्हाला उचकवण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला जाळपोळ करायला लावतील, रस्ता रोको करायला सांगतील, वेगवेगळे आमरण उपोषण प्रति आंदोलन उभे करायचे सांगतील. कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. आपला एक योद्धा, मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण चालू केलेलं आहे. तुम्ही कुठेही मन डायव्हर्ट न करता फक्त तुमचे काम आटपून, शेतीचे आटपून, आज तुम्ही बघू शकता शेतकऱ्याचा पोरग आहे, त्यांनी बघितलं की आज पाऊस झालेला आहे, मशागतीचे काम आहे, शेतीचे काम आहे, ते करून मराठा समाज हा 90% शेतकरी आहे आणि तुम्ही शेतीचे कामं करून जसा वेळ मिळेल तसं इथे यायचं सांगितलं. एका हाकेवर आज जवळजवळ 6 कोटी मराठा समाज हा इथं येऊ शकत होता, पण मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केलेलं आहे की इथं गर्दी करू नका. आणि आज आपण बघू शकतोय मराठ्यांची ताकद, त्या व्यक्तीने जर कोणाला समर्थन न देता आज मराठ्यांचे 26 खासदार आलेले. मराठ्यांनी एवढंच बघितलं, मनोज जरांगे पाटलांनी एकच सांगितलं होतं, तुम्ही महायुती बघू नका, महाविकास आघाडी बघू नका, अपक्ष बघू नका, फक्त आपल्या जातीवर वेळ आलेली आहे, जातीसाठी काम करा. आणि मराठ्यांनी त्यांचा शब्द हा डोक्यावर घेतलेला आहे. 26 खासदार हे मराठ्यांचे आलेले आहे आणि त्यांना कडक इशारा देतो, तुम्ही फक्त मराठ्यांच्या मतावर निवडून आलेले आहे. तुम्हाला लोकसभेत गेल्यानंतर फक्त पहिला प्रश्न तुम्हाला मराठा आरक्षणाचा विचारायचा आहे. आज मीडियावर ते खासदार बोलूनही दाखवते, 100% मनोज जरांगे पाटलाच्या फॅक्टरचा फायदा झाला ते सांगतेत, पण जर लोकसभेत तुम्ही जर आवाज उचलला नाही तर तुमचे बी टांगापलटी घोडे फरार करायला आम्ही मागं पुढं पाहणार नाही.